सेपी एक सुडा मार्केट एक झाला एक बायले जो पां जो असा तो चंबरात गेलो आणि तुम्ही सर्वेक्षण केले असा पाहणी केल्या किती आसा दिले सध्या तुमच्या माझ्या नजर घालून दिली पण त्या दिगाय मान्य दी दोघांना तुम्ही आशिलीस मग उदय बाब सो ते पहिले एक जो पैसेज जे गटर गटर जो ला तो खूप तेप्या सुडा मार्केटातून जेव्हा इनोवेशन रिनोव्हेशन केले त्यां सो ते परत ताजे काय काम करू आणि कॉन्ट्रेक्टर जे आम्ही जे जी सोडाची जे मार्केट दिला म्हणजे दिला दिलं सो ते ताजी जबाबदारी ती ताण ते सारखी दवरपे सो जे तुम्ही मग जे नजरे आणले त्यांना आम्ही ते पाहणी केली मग त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला फोन करून आमच्या जेईकूक फोन करून सांगले आणि जेईक आपलं त्या सैटीर आणि ते पहिले पळत ते जे पोझिशन असा ते व्हेरी डेंजरस असा किया आयताराचा बाजार भरता तो टोटल भारू असा भीतर असता सो लोकांची रहदारी चढ जाता ही फुटपाथा वेल्यान गटरा वेल्यान सो तुम्ही खरतरी डेंजरस पोझिशन ते आसा सो हा तिला सांगतात तरी मेजर्स हे कर आणि जो जे फातरी ऑर्डर करून मात द सांग त आता पण बाजार भरतात आणि मोठ्या रहदारी जी आता ती असं व्यावसायिकांची किंवा बाकीची खरेदारी जी आसा ते बारकेल्या भुरगीं जी आसा ल्हान भुरग्यांक वेरी हे आसा डेंजरस पोजिशन कितलो टायम पिरियड कितलो आसतलो सी पी एचो म्हाका दिसता म्हाका तुमी एक लो एक वीक दिया एक वीक विका विका भितर हांव ते टोटल हांव रिपेर करून घेता ते मॅक्सिमम खुबशे कडेन जाले एकूच तो एकूच एक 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 जो इन्सिडंट जालो तो एकूच कडेन ना सो आनी आमी जे पाणी जे केल्या ताजे वयल्यान कळटा तो ती लायन फूल फुल्स मॅक्झिमम अशें ताका ते फातरीचे डॅमेज जाल्ले आसा आणि ते पाय कोणाला पाय तो घटना असू शकता किंवा एक मेजर पण इन्सिडंट झाला तो घरचो नका आशिल्लो एक लेडी कोण तरी तिथं ती बाजारात बाजार करपात आली तिचं तो पाय तर भीतर असून तिचं पाय खूप डॅमेज झालं असा सो हा आमचे जो कॉन्ट्रॅक्टर दामदास बाब असा तसेच आम जेईकडे उलयला सो जातीतल्या बेगीन हा तो हे करता तात्पुरते ताजेर हा किती मेजर्स घेऊन ताजेर वयर एक बेश्टी जे खडपात घालून हा क्लोज करत पळता इश्यू जाल्लो की एक बायलेचो पाय जो असा तो फुटपाती भितर गेल्लो किती इन्स्ट्रक्शन घेतले असतील आता हाय पण पर्सनली या चेअरपर्सन बसून आणि हा मार्केट येऊन बसून फोन केले आणि लादी हा ती फुटली ती लादी आम्ही दोन दिसा भीत रिप्लेस करतो आणि लाले पण ती अचानक कशी पडली खबर ना आम्ही सगळं लाी आल तंज केल कटोव घालून आता हे आता पोतून स्टार्ट करता फाल्यानं आणि ती लादी घालपू दुकावून नमस्कार आयज आसा आम्ही कुर्चडेच्या जीसुडा मार्केटात आसा गेल्या आयताराक हांगा एक बायल मनशेचो पांय जो आसा जो, जो पांय ही जी लादी फुटलेली आसा ह्या फुटलेल्या जा ज्या जाग्यार आसा तिथून भितर गेल्लो आसा आनी तिका मोठे प्रमाणान जो तिचा पांय भितर गेल्लो तेका मार लागलेलो आसा म्हणून आमी जेन्ना आचेकडे जे ही खबर त्यांना आम्ही कुरचडेचा जो पर्सन असा प्रसन्ना भेंडे आम्ही ह्याच्या कानार ही खबर घातली रोखडोच तो हंगाऊन हे इंस्पेक्शन करून गेलो तसेच त्याने सांगलेले असा की आठ लादयो आपण आसा ह्यो असदय आपण घालून घेता म्हणून सांगले असे अनेक वेळा आम्ही ते अनेक जेन्ना जे नजरा हाडून दिले त्या त्या कामाकडे तो येऊन इन्स्पेक्शन करून फटाफट ती कामां करून घेता असो चेअरपर्सन जावं असे सरपंच असे तात्काळ येऊन त्यांनाचे त्यांना येऊन किती कि उपाय योजना काढपी असे मनीस जे आसा हे समाजान जाय लोकांकय जाय कारण प्रसन्ना भेंडे जो चेर चेअरपर्सन केन्नाय रिपोर्टरांनी फोन केला जाल्यार फोन घेता रातचो असू दिसाचो असू ज्या जावपाक जाय तें ते जाल्यार ते काम करून घेता खरेंच उमेद येता कारण असे जावं अशें सरपंच जर काम करपाक लागले पर्सन बी असे काम करपाक लागले जाल्यार लोकांक हजो फायदो जातलो आनी रिपोर्टरांक उमेद येता काम दाखयले उपरांत जालें म्हटक एक वेगळी उमेद येता सो सांगपाचो मुद्दा म्हणल्यार इतलोच की मन लावन जर पर्सन प्रसन्ना भेंडे सारखे जर काम करीत जाल्यार कसलीच कामां उरची ना आनी लोकांक त्रास जाऊचे ना तुम्ही पहिला आवाज तुमचा आमचं आवनंदे देसाय कुर्चडे